मूत्रमार्गाशी संबंधित प्रोस्टेट, मूत्रपिंड, मूत्राशय व अंडकोशाचा कर्करोग यांसारख्या युरोजेनिटल कर्करोगाचे प्रमाण देशभरात झपाट्याने वाढत असून ही बाब गंभीर आणि चिंताजनक आहे. मात्र योग्य वेळी निदान झाले तर आधुनिक वैद्यकीय उपचारांच्या मदतीने या कर्करोगावर प्रभावीपणे नियंत्रण मिळवणे शक्य आहे. यासाठी व्यापक जनजागृती, नियमित आरोग्य तपासण्या आणि तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला घेणे अत्यावश्यक असल्याचे मत आंतरराष्ट्रीय ख्यातीचे युरोलॉजिस्ट व युरोकुल हॉस्पिटलचे संस्थापक डॉक्टर संजय कुलकर्णी यांनी केले. जागतिक कर्करोग दिनाच्या औचित्याने बाणेर येथील युरोकुल हॉस्पिटलमध्ये आयोजित माध्यम संवादावेळी डॉक्टर कुलकर्णी बोलत होते. प्रसंगी भारतातील पहिल्या महिला laparoscopic surgeon doctor Jyotsna Kulkarni, robotic surgeon doctor Amit Hosramani, uro onco surgeon doctor Rohit Deshpande व डॉक्टर उदय चंदनखेडे, बाणेर बालेवाडी मेडिकोज असोसिएशनचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर राजेश देशपांडे, युरोकुलचे प्रशासकीय अधिकारी डॉक्टर प्रमोद भावे आदी उपस्थित होते.
भारतामध्ये एकूण सहा हजार युरोलॉजिस्ट आहेत. त्यातले तीन हजार युरोलॉजिस्ट आता गेल्या आठवड्यामध्ये इंदोरला ऑल इंडिया युरोलॉजी असोसिएशन मिटिंगला आले होते. त्यावेळी अम, प्रमुख समारंभामध्ये अम, सगळ्यात महत्त्वाचं जे अवॉर्ड दिलं गेलं ते प्रोफेसर महेंद्र भंडारी यांच्या नावाने अवॉर्ड, डॉक्टर मणी मेनन हे फादर ऑफ रोबोटिक सर्जरी आहेत, त्यांनी जाहीर केलेलं अवॉर्ड डॉक्टर संजय कुलकर्णींना प्रदान करण्यात आलं. आ- हे कशासाठी देण्यात आलं तर युरोलॉजिकल एक्सलन्स. सो हे यावर्षी चालू केलेलं अवॉर्ड आहे आणि ते पुण्यातल्या डॉक्टर संजय कुलकर्णींना मिळालं. ह्याच्याबद्दल आपण असे युरोलॉजी सोसायटी ऑफ इंडियाचे आभारी आहोत. याचा अर्थ आपण पुण्यामध्ये चांगलं काम करतोय याची ही पावती आपल्याला मिळालेली आहे.
किडनी कॅन्सरबद्दल मला वर्ल्ड कॅन्सर डेच्या अनुषंगाने हेच म्हणायचं आहे की किडनी कॅन्सर हा अर्ली स्टेजमध्ये पण डिटेक्ट झाला तरी पण पूर्ण किडनी काढण्याची गरज नाही आहे. लेटेस्ट आपल्याकडे रोबोटिक टेक्नॉलॉजीनी जे पार्शल नेफ्रेक्टमीचं ऑपरेशन आपण जे करतोय, त्याच्यामध्ये आपण kidney almost fifty to sixty percent वाचवू शकतो आणि ह्याच्यामुळे किडनी फेलियरचे किडनी फेलियरमध्ये जाण्यापासून आपण बऱ्याच जणांना वाचवू शकतो. हा माझा मेसेज आहे.
अ, पुरुषामध्ये प्रॉस्टेट कॅन्सर एक सेकंड मोस्ट कॉमन कॅन्सर आहे आणि हे कॅन्सर अर्ली डिटेक्शनसाठी सगळे पुरुषांना पन्नास वर्षानंतर एक सिम्पलसी ब्लड टेस्ट करावं नेसेसरी आहे. ते ब्लड टेस्टचं नाव आहे serum P S A. Thank you.
नाही, तर थोडं सांगा ना, कशामुळे?
किती किती वर्षापासून, कधी होऊ शकतो?
काय?
हा, तर हे प्रॉस्टेट कॅन्सर जे आहे ते साठ वर्षानंतर होयाचे चान्सेस खूप जास्ती असतात आणि जसं जसं वय वाढतात तसं तसं त्याची इन्सिडेन्स रेट पण वाढतात.
नमस्कार, मी डॉक्टर उदय चंदन खेडे आणि we are team uro oncology from Urokul Hospital. So आमचा वर्ल्ड कॅन्सर डेचा एकच उद्देश आहे, अवेअरनेस, सेकंड प्रिव्हेन्शन आणि अर्ली डिटेक्शन.
मध्ये काही प्रोस्टेटच्या याच्यामध्ये काही कॅन्सरची शंका आहे, तर आपण हा पी एस एचा टेस्ट, पुढे एम आर आय, बायोप्सी ही करायला पाहिजे. तर सिमटम्स असले तर आपण मिस नाही करायचं आणि घरी कोणाला कॅन्सर असेल किंवा फॅमिली हिस्ट्री असेल तर आपण डेफिनेटली अर्ली एजमध्ये हा पी एस ए टेस्ट वगैरे करणं चालतं.
मुलगा आला, म्हणे की हे दोन टेस्ट करून घ्या ना तुम्ही. आता म्हटलं ठीक आहे, करू. आणखीन कॅन्सरच्या दोन माझ्या बायकोचे केले. त्याच्यामध्ये पी एस ए जो होता तो मला वाटतं चार मॅक्सिमम असतो, तो माझा सहा आला. तर मी मग तुमच्या युरोलॉजिस्टला दाखवलं, ते म्हणाले तुम्ही अं, हे करून घ्या स्कॅन.